वामन बाळकृष्ण बोरे, गाव कळमन, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. हे मोदी साहेब कसं आहेत माहीत आहे का? जग भुलताय भुलवणारा म्हणताय, तसं त्यानं बोलविलंय आणि असं बोलविलंय की कल्पनच्या बाहेर कडब्याला जिल्हा बंदी, कांद्याला बंदी, अशी आता जेवायला सुद्धा बंदी करतं काही वाटायला म्हणून त्याच्या बेने बेने सगळी लोक. GSTचं तर बोलायचंच काम नाही. ही मोदी तुम्हाला काय माहीत आहे का, वरिष्ठ लोकांना, व्यापारी लोकांना ह्यांची जे सहकार्य जास्त आहे. शेतकरी म्हणलं की माती मोल झालं सगळं, रडायला लागले शेतकरी बांधावर बसून, त्याचा हाल आहे इथं. त्याच्या लेकराबाळाला कपड्याला महागाय ते 2000 रुपये दिलं म्हणजे काय नवाला आहे काय ते आमचंच पैसे आम्हाला फिरवित आहे ना, आहेच काय त्यात.
गेल्या बारीनं कसं दिलं मग?
का गेल्या वेळेस असं दिलं की साधू संतातनं उभा केला आहे, जरा थोडंसं लक्ष दिले आहे तालुक्यावर, जिल्ह्यावर. अहो ह्याने ह्या जिल्ह्यात एक जर कंपनी काढली असली तर एक म्हणेल तेवढी शर्यत एक कंपनी काढली नाही कुठं. अशी पोरासनीची लग्न होण्याची ही कारण ही सरकार आहे, सरकार आहे. त्यांच्या हाताला काम दिलं तर ही पोरं 60 दिवशी लग्न झाले ते हाय काय करते पोरगं सांगा म्हणते.
म्हणजे काय पोरांना युवकांना कामासाठी
कामच नाहीत, अशी मोकळी आहे ती आणि लग्न होई नाही ती. ह्याला कधीही सरकार जबाबदार आहे, तुम्ही आम्ही नाही.
गाव कळमन, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
बर, काय म्हणायचं तुम्हाला प्रणिताच्या उमेदवारीबद्दल?
त्या दृष्टीने बघायचं झालं तर राम सतपुते बी चांगला उमेदवार आहे, पण पक्ष बेकार आहे, नुसतं बेकार. हे भाजपा शेतकऱ्याला वार्षिक 6,000 म्हणजे रोज 70 रुपयाचे तुकडं फेकतंय आणि अदानी अंबानीच्या घरी पाणी भरतंय. त्याच्यामुळे ह्या सरकारचा जाहीर निषेध आहे.
म्हणजे भाजप सरकारचा निषेध केला,
जाहीर निषेध. ह्या देशात ह्याने काय केलं, ह्याला त्याच्यावर सोड, त्याला ह्याच्यावर सोड, लावा लावी, आग लावी, एवढंच केलं, दुसरं काय केलं नाही. आता अंबानीसाठी एवढे चादरी पसरतोय मोदी, ह्याला शेतकऱ्यासाठी हमीभाव द्यायची काय अडचण आहे? किती 8-10 लाख कोटीचा बोजा येईल, ह्याच्या पुढं काय होणार आहे? त्यांचे 2-2 लाख कोटीचे कर्ज माफ केले, त्यामुळं काँग्रेसनं हा, काँग्रेसनं आश्वासन दिले, लागू करतील ना करतील, परत त्याच्या मागं जाणं एवढाच पर्याय.
शेतकऱ्याला हमी भाव पाहिजे.
ह्या देशाची पाक नासाड केली ह्याने, संविधानावर सगळं गालबोट लावलंय. संविधानाचा कुठेही ह्याने पायदळी तोडायचा ठेवलं नाही.
संविधान धोक्यात आहे का?
संविधान धोक्यात नाही, धोक्यात गेलंयच. हे शेवटची निवडणूक झाली तर होईल.
बरं, परत समजा भाजप सरकार आलं तर तुम्हाला काय म्हणा देशात काय कसे?
हा, भाजप सरकार येणं हे दुरापास्त गोष्ट आहे. महाराष्ट्रात तर 100% येत नाही. हे काय UP Bihar नाही, धर्माच्या नावानं ते मागं लोक बोलवून घ्यायला.